नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. तर शेड्यूल बँकेमध्ये मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर लिपिक पदासाठी या ठिकाणी जागा निघालेली आहे. तुम्ही कुठल्याही शाखेतून जर पदवी घेतलेली असेल तर तुम्ही अर्ज करू शकणार आहात मित्रांनो. तर या ठिकाणी सॅलरी किती दिली जाणार आहे, वयाची मर्यादा किती असणार आहे, त्याचबरोबर सिलेबस काय असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि जॉब अपडेट व्हिडिओ तुम्हाला दररोज माझ्या चॅनलवर बघायला मिळते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन जॉब अपडेट मी सांगणार आहे. शेड्यूल बँकेची जॉब अपडेट सांगणार आहे, त्याचबरोबर जी पतसंस्था आहे त्यामध्ये ज्या काही जागा निघालेल्या आहेत त्याबद्दलची माहिती सुद्धा याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जनकल्याण सहकारी बँक लिमिटेड यांच्या अंतर्गत लिपिक पदासाठी जागा निघालेल्या आहेत. तर ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहेत नऊ पाच दोन हजार पंचवीस पासून. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस. या दिनांकापर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. क्लर्क या पदासाठी मॅक्झिमम एज लिमिट हे तीस वर्ष असणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. फर्स्ट क्लास ग्रॅज्युएशन मध्ये झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, किंवा सांगितलेलं आहे graduate in banking and insurance मध्ये जर झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता, किंवा पोस्ट ग्रॅज्युएट झालात आणि तुम्हाला पंचावन्न टक्के मार्क्स आहेत ग्रॅज्युएशनला तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. किंवा सांगितलेलं आहे ज्यांचं ग्रॅज्युएशन झालंय आणि तीन वर्षाचा त्यांच्याकडे बँकिंग क्षेत्रातील एक्सपिरियन्स आहे तर हे लोक या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे, तर पहिल्यांदा या ठिकाणी रिटन टेस्ट घेतली जाणार आहे, ग्रुप डिस्कशन असणार आहे आणि त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे. M S C I T certificate या ठिकाणी तुम्ही जॉईनिंग झाल्याच्या नंतर सहा महिन्याच्या आत तुम्हाला त्या ठिकाणी सादर करायचं आहे. जर आत्ता जर तुमच्याकडे नसेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी फॉर्म हा भरू शकणार आहात. तर क्लर्क या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, पण या ठिकाणी पदांची संख्या त्यांनी मेन्शन केलेली नाहीये. तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती जागा निघालेल्या आहेत त्या या ठिकाणी एक्झॅक्टली मेन्शन केलेल्या नाहीयेत. त्यानंतर एक्झाम सेंटर्स कुठे असणार आहेत, जी ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे, ज्यामध्ये मुंबई आहे, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर या ठिकाणी एक्झाम सेंटर असणार आहे.
परीक्षेचं पॅटर्न कशा प्रकारे असणार आहे, तर कोणते सब्जेक्ट असणार आहेत, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता reasoning, English language, numerical ability, general awareness, computer knowledge असे दोनशे क्वेश्चन विचारले जाणार आहेत. दोनशे मार्क्सला परीक्षेचं माध्यम फक्त इंग्लिश असणार आहे. एकशे वीस मिनिटाचा या ठिकाणी कालावधी दिला जाणार आहे. निगेटिव्ह मार्किंग सुद्धा या ठिकाणी असणार आहे. ऍप्लिकेशन फीज किती असणार आहे, तर सातशे पन्नास रुपये इन्क्लुडिंग जीएसटी चार्जेस या ठिकाणी ऑल कॅटेगरीसाठी फीज असणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे भांडूप सहकारी पतसंस्था मर्यादित मुंबई यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर भांडूप सहकारी पतसंस्था मर्यादित मुंबई या नामांकित पतसंस्थेत खालील तक्त्यात नमूद केलेली पदे भरायची आहेत. सदर पदासाठी प्रस्तुत जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अथवा संस्थेच्या या, या ठिकाणी ईमेल I D दिलेला आहे. या ईमेल I D वरती पी डी एफ द्वारे अर्ज मागवण्यात येत असून त्यासाठी उमेदवारांनी अर्ज दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करायचे आहेत. तर या ठिकाणी पद बघू शकता तुम्ही. जे पहिलं पद आहे ते आहे ऑफिसर मॅनेजर, पदसंख्या पाच आहे. शैक्षणिक पात्रता बी कॉम पदवीधर आहात, G D C A and A व संगणक ज्ञान या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर प्रत्यक्ष पाच वर्षाचा कामाचा अनुभव या ठिकाणी सांगितलेला आहे. त्यानंतर लिपिक पदासाठी पंधरा जागा आहेत. बी कॉम झालेला आहे तुमचं, संगणक ज्ञान आवश्यक असणार आहे. प्रत्यक्ष दोन वर्ष कामाचा अनुभव या ठिकाणी सांगितलेला आहे. अनुभव असणाऱ्या असणाऱ्यास या ठिकाणी प्राधान्य दिले जाणार आहे. त्या फील्ड वर्क करिता पाच जागा आहेत. बारावी पास किंवा पदवीधर, दुचाकी व चार चाकी वाहन चालवता येणे आवश्यक आहे. त्याचबरोबर लायसन्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. प्रत्यक्ष दोन वर्ष कामकाजाचा अनुभव असणाऱ्यांनी या ठिकाणी असणाऱ्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येत आहे. जर का तुम्ही या क्वालिफिकेशन मध्ये बसत असाल, तुमच्याकडे अनुभव असेल तर नक्कीच या पतसंस्थेमध्ये अर्ज करायचा आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.